पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना केल्यानंतर अवघे अठ्ठेचाळीस तास उलटायच्या आतच आणि अयोध्येमध्ये देशभरातल्या नव्हे तर जगभरातल्या रामभक्तांनी गर्दीचं प्रचंड उच्चांक तोडत असतानाच मोदींनी दोन मास्टर स्ट्रोक देण्यामध्ये यश मिळवले. यातला पहिला आहे बिहारचे जननायक कर्पुरी ठाकूर यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त त्यांना देण्यात आलेला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार. आणि दुसरी गोष्ट आहे जी नुकतीच आता संपूर्ण देशाच्या समोर येते, ती म्हणजे इंडिया आघाडीतून mamata banerjee बाहेर पडलेल्या आहेत. त्यांनी एकट्याने येणाऱ्या लोकसभा निवडणुकांना सामोरं जाण्याचा खूप मोठा निर्णय घेतलाय आणि यामुळे मोदी है तो मुमकिन है असं म्हणायला आता त्यांच्या भक्तांना खूप मोठा वाव आहे. पण यातल्या कोणत्या गोष्टींचा त्यांना फायदा होणार की नाही हे कळण्यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण आता सध्या संपूर्ण देश ममता बॅनर्जींना घेतलेल्या निर्णयाकडे वेगवेगळ्या कोनातून पाहतोय. आपणही संक्षिप्त स्वरूपात ममता बॅनर्जींना हा निर्णय घ्यावा लागलाय आणि त्यातून इंडिया आघाडीला काय फटका बसलाय हे अगदी थोडक्यात समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आता आपण या क्षणाची किंवा मागच्या एक तासातली सगळ्यात मोठी बातमी पाहतोय किंवा ती समजून घेतोय, त्या बातमीला सामोरे जातोय. ती बातमी आहे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय आणि हा जो mamata banerjee यांचा निर्णय आहे यामुळे जी india aghadi आहे, जिचा अगदी लॉंग फॉर्म किंवा जिचं पूर्ण नाव जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ते देखील त्यातल्या पक्षां इतकंच मोठं आहे, ज्याला आपण नेहमी सगळे म्हणतो Indian National Development Inclusive Alliance म्हणजे india aghadi. आणि याच आघाडीमधून mamata banerjee यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. आता या संपूर्ण आघाडीमध्ये जे तीन प्रमुख घटक आहेत त्यापैकीचा एक आहे maharashtra, दुसरा आहे bangal आणि तिसरा आहे बिहार. पण या बिहारचं जे स्थान आहे हे सगळ्यात वरचं आहे. अर्थात congress हा देशातला सगळ्यात मोठा विरोधी पक्ष असल्यामुळे किंवा खूप जुना पक्ष असल्यामुळे यातलं कॉंग्रेसचं शीर्षत्व किंवा जे नेतृत्व आहे ते नाकारूनही चालणार नाही. पण याच सगळ्या गोष्टीला कंटाळून mamata banerjee यांनी आता इंडिया आघाडीबरोबर काडीमोड घेतलाय. बघा, अठ्ठेचाळीस तास झालेत अयोध्येमध्ये रामलल्लाची स्थापना झाली आहे, प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे.
आणि ज्या पद्धतीचा हा सोहळा, ज्या पद्धतीची निमंत्रणं, ज्या पद्धतीची इथली गर्दी थांबता थांबत नाहीये. लाखो भक्त रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी अयोध्येमध्ये पोहोचलेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे आणि ती गर्दी इतकी मोठी आहे की मित्र हो, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना हवाई पाहणी करावी लागली, अधिकाऱ्यांची कानउघडणी करावी लागली, अधिकाऱ्यांना घेऊन तिथे नेमके काय काय अनुचित प्रकार घडतायत किंवा काय काय गोंधळ होतोय हे दाखवावं लागलं. इतका मोठा जलसा हा पंतप्रधान मोदी यांनी घडवून आणलाय. आणि ते झाल्यानंतर लगेचच बिहारचे जननायक कर्पुरी ठाकूर, जे माजी मुख्यमंत्री होते आणि खूप मोठे समाजवादी नेते होते, ओबीसींमध्ये किंवा मागासवर्गीयांमध्ये यांचं स्थान, कर्पुरी ठाकूरांचं स्थान हे खूप मोठं आहे आणि त्यामुळे त्यांच्या जयंतीचं किंवा त्यांच्या शत शतकीय जयंतीचं निमित्त साधून त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्याचा निर्णय हा मोदी सरकारने घेतलाय आणि त्यामुळे सोळा कोटी बिहारींवर याचा थेट परिणाम होणार आहे. कारण आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की बिहारची जनता ही खूपच संवेदनक्षम आहे आणि या मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराचा परिणाम जर म्हणजे कर्पुरी ठाकूरांना जो मिळाला आहे त्याचा परिणाम जर येणाऱ्या निवडणुकांवर झाला नाही तर आपल्या सगळ्यांना नवल वाटू शकेल. आता त्याच मोदींच्या बरोबर लढणाऱ्या इंडिया आघाडीतली सगळ्यात महत्त्वाची खेळाडू म्हणजे mamata banerjee या आघाडीतून बाहेर पडल्यात. त्यांचं म्हणणं काय आहे, तर त्यांचं म्हणणं हे आहे, जागा वाटपावर congress स्पष्ट भूमिका घेत नाहीये. mamata banerjee यांच्या राजशिष्टारा राजशिष्टाचार जो काय त्यांचा प्रोटोकॉल आहे त्याची पायमल्ली होते, त्याकडे गांभीर्यानं पाहिलं जात नाहीये, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम बंगालमध्ये आपली ताकद किती आहे हे mamata banerjee यांना थेट माहिती आहे आणि त्यामुळे ते ही सगळी निवडणूक एकत्रपणे लढण्यापेक्षा एकट्याने लढण्याकडे त्यांचा कल आहे. आता mamata banerjee यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे या निर्णयामुळे india aghadi ही गडबडून गेली आहे. कारण rahul gandhi यांची जी न्याययात्रा आहे, भारत जोडो न्याययात्रा, ही काल आसाममध्ये होती. तिथे कॉंग्रेसच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला आणि rahul gandhi यांनी काल सगळ्यात मोठं विधान केलंय की देशातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांपैकी हेमंत बिस्वा हे भ्रष्टाचाराने मुक्त असलेले सर्वाधिक भ्रष्टाचारी मुख्यमंत्री आहेत. आता rahul gandhi यांनी हे इतकं मोठं विधान केल्यानंतर ही न्याययात्रा जी आहे ही बंगालमध्ये कधी पोहोचणार याबद्दलची स्पष्ट माहिती mamata banerjee यांना देण्यात आलेली नाही, हा देखील त्यांचा एक आक्षेप आहे. आता इथे पश्चिम बंगालमध्ये ज्या लोकसभेच्या जागा आहेत त्या आहेत बेचाळीस आणि यातल्या ज्या काही जागा जिंकून आपला जोरदार ठसा दिल्लीच्या दरबारात उमटवायचा आहे त्याच्यासाठी आपण एकट्याच सक्षम आहोत असं mamata banerjee यांना वाटतं. पण mamata banerjee यांचं इंडिया आघाडीतून बाहेर जाणं हे पवार, नितीश कुमार, उद्धव ठाकरे यांना काहीसा जोरदार झटका देणार आहे. आता congress हा असा पक्ष आहे, त्यांच्या पक्षातले लोक जरी बाहेर गेले तरी त्यांना काही फरक पडत नाही आणि त्यांचे सहयोगी पक्ष जरी बाहेर गेले तरी त्यांना फरक पडत नाही, कारण त्यांचं राजकारण, त्यांचं राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा इतरांपेक्षा खूपच वेगळा असतो. आणि कॉंग्रेसची जी नेहमीची नीती आहे, ठंडा करके खाओ, याच नीतीचा प्रयत्न करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे जो mamata banerjeeंना मान्य नाही. आणि त्यामुळेच ही जी india aghadi आहे हिला सोडचिठ्ठी देण्याचं काम mamata banerjeeंनी केलेलं आहे. आता मोदींनी बिहारमध्ये नितीश कुमार यांच्यासमोर कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन एक नवा पेच निर्माण केलेला आहे. त्यामुळे मोदी चांगले आहेत किंवा मोदींचं सरकार चांगलं आहे, त्यांनी चांगला निर्णय घेतलाय हे म्हणण्याशिवाय नितीश कुमार यांच्याकडे दुसरा पर्याय राहिलेला नाहीये, कारण इथला ओबीसी वोट बँकेचा जो काही हिस्सा आहे बिहारमधला तो खूप मोठा आहे आणि त्यामुळे नितीश कुमार यांच्यासमोर एक डाव टाकताना आता काही जण असं म्हणतील की पश्चिम बंगालमध्ये mamata banerjee एकट्या लढतायत, याच्यामुळे मोदींना आव्हान देण्याची भाषा जरी mamata banerjee करत असल्या तरी congress समोर वन टू वन म्हणजे एकास एक लढत करण्याचा हा प्रयत्न असल्याचंही काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि जर तशी एकास एक लढत झाली तर कॉंग्रेसची मतं आणि तृणमूलची म्हणजे mamata banerjeeंची मतं ही भाजपला किंवा भाजपच्या वोट बँकेला धक्का देऊ शकणार नाहीत असं काही राजकीय विश्लेषकांना वाटतं. आपल्याला काय वाटतं, इंडिया आघाडीतून mamata banerjee बाहेर पडणं हा कॉंग्रेसला झटका आहे का? mamata banerjee या एकट्याने जर पश्चिम बंगालमध्ये लढल्या तर त्या एनडीए समोर किंवा मोदींसमोर एक मोठं आव्हान निर्माण करू शकतील का? निवडणुकांनंतर mamata banerjee या भाजपच्या किंवा मोदींच्या बाजूला जाऊन आपला राजकीय लाभ करून घेऊ शकतील का? आपल्याला काय वाटतं, आजच्या पहिल्या प्रहरातल्या किंवा पहिल्या सत्रातली ही सगळ्यात मोठी बातमी आहे हे जरी खरं असलं तरी या बातमीचे दूरगामी परिणाम कॉंग्रेसवर होतील की मोदींवर? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा, इनबॉक्समध्ये आपण आपले अभिप्राय आम्हाला कळवा आणि त्यावर आपण यापुढे मोदी किंवा mamata banerjee यांची काय चाल असणार आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला मित्रो, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समाज माध्यमातल्या सगळ्या माध्यमांवर म्हणजे एक्सवर, फेसबुकवर, त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवर आम्ही आहोत, तिथे देखील आपण आम्हाला भेटायला विसरू नका. धन्यवाद.